शिऊर येथे मका नोंदणी केंद्रात शेतकऱ्यांची परवड, वेळेत नोंदणी न झाल्याने तीव्र नाराजी. शिऊर येथे सुरू करण्यात आलेल्या शासकीय हमी भावाने मका खरेदीसाठीच्या नोंदणी केंद्रात मोठा गोंधळ निर्माण झाला असून नियोजनाअभावी वेळेत नोंदणी होत नसल्याने शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावर परवड होत आहे. शेतकऱ्यांनी मोठ्या कष्टाने पिकवलेल्या मक्यापैकी सुमारे 70% मका आधीच बाजारात विक्री करण्यात आला आहे. यावेळी शेतकऱ्यांना 1300 ते 1700 रुपये प्रति क्विंटल असा दर मिळाला. त्यानंतर शासनाने उशिरा मका खरेदीसाठी शासकीय हमीभाव जाहीर करून वैजापूर शहरातील खरेदी विक्री संघाला नोंदणी केंद्राची मान्यता दिली. दरम्यान शिऊर येथेही मका विक्रीसाठी ऑनलाईन नोंदणी होत असल्याची माहिती मिळाल्यानंतर परिसरातील शेतकऱ्यांनी 12 डिसेंबरपासून कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात नोंदणीसाठी गर्दी केली आहे. मात्र कागदपत्रे स्वीकारून शेतकऱ्यांना 2 दिवसांनी बोलावले जात असूनही नियोजनाअभावी नोंदणी वेळेत पूर्ण होत नसल्याच्या तक्रारी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. सोमवार 15 डिसेंबर रोजी शेवटची तारीख असतानाही अनेक शेतकरी नोंदणीसाठी ताटकळत राहिले. शासकीय हमीभाव केंद्राच्या नोंदणीसाठी कल्पतरू महिला संस्थेला एजन्सी देण्यात आली आहे. मात्र या एजन्सीकडून शेतकऱ्यांची कागदपत्रे आगाऊ स्वीकारून ती खुल्या जागेत टाकून दिल्याने अनेक कागदपत्रे गहाळ झाल्याचा आरोप शेतकऱ्यांकडून केला जात आहे. या प्रकारामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत असून नोंदणी प्रक्रियेत तातडीने सुधारणा करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी मागणी शेतकरी करत आहेत. यासह नोंदणीची मुदत देखील वाढवण्याची मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे.
मी 12 तारखेला डॉक्युमेंट दिली इथं मका नोंदणीसाठी.
हां हां
मला 2-3 दिवसांनी आणून तुमची नोंदणी होऊन जाईल. ते माझं शनिवारी काही येत जमलं नाही, मग आज आलो. आज आलो तर ते पत्रवाल्याने कागद बाहेर फेकलेले आहेत आमचे.
आमचं कागद पाहायची गोष्ट नाही.
आणि जेव्हा विचारायला गेलो होतो म्हणजे शेतकऱ्यांनी बाहेर घेतले आणि आमचा माणूस बसलेला आहे म्हणजे तिथं आमचा माणूस बसलेला आहे.
आता ते कागद बाहेर फेकून दिले, कागद पाहायचे कुठे आम्ही ते आता? आम्हाला एक लिहून वाचते ते जास्त.
किती दिवस झाले तुम्ही कागदपत्र देऊन?
12 तारखेला दिलेले, 12/12ला
अजून ऑनलाईन नाही झाले?
नाही.
तारीख टिपलेली आहे याच्यावर 12/12.
हां हां.
अहो, मध्ये या म्हणून तुम्ही.
शासनाने कृपया शेतकऱ्यांसाठी कृपया या मक्का खरेदीची मुदत वाढवून द्यावी अशी सर्व शेतकऱ्यांकडून सरकारला विनंती आहे. कृपया सर्व शेतकरी परेशान आहे इथं. जवळपास 8 दिवसापासून नंबर लागत नाही, डॉक्युमेंट गायब होत आहे, सर्व परेशानी चालू आहे. एक तर अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे फार मक्याचं नुकसान झालेलं आहे आणि त्यात पण असं असल्यामुळे शेतकरी जगेल कसा? त्यामुळे गव्हर्नमेंटने एक तर मुदत वाढवून द्यावी कमीत कमी 1.5 महिना अजून, नाहीतर इकडं स्वतः ओपन खरेदी चालू करावी 2500 रुपयाने.
बायोमेट्रिक करणं शक्य होत नाही, प्रत्येकाला इथं आणणं शक्य होत नाही, काहींचं बायोमेट्रिक थंब येत नाही. सर, त्याच्यानुसार त्यात नियम बदल करून OTPवर ऑथेंटिकेशन ठेवावं.